नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम झणझणीत अशी मिरची मसाला बनवणार आहोत, एकदम छान आणि भाकरीसोबत याची टेस्ट एकदम भारी लागते. नक्की ट्राय करून बघा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बघा, यात मिरच्या घेतलेल्या आहेत मी मोठ्या साईजच्या, आपण ज्या भजे बनवण्यासाठी उपयोगी येतात त्या. यातलं आधी कट करायच्या, आतलं बी काढून घ्यायचं. याच्यामध्ये जास्त बी नसतं, काही मिरच्यामध्ये असतं. आता बघा, इथं मी पूर्ण मिरच्यामधलं बी काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये भरण्यासाठी आपण मसाला बनवूया. बघा, इथं मी मोठ्या साईजचा एक कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावर धनिया पावडर ॲड करायची आहे एक टेबलस्पून. नंतर काळं तिखट ॲड करायचं. तुमच्याकडे जे मसाले आहेत ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर मी इथं हळद वापरलेली आहे अर्धा टेबलस्पून. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वापरत आहे तीन टेबलस्पून. तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट वापरत नसतील तर तुम्ही खोबऱ्याचं को खोबरा बारीक करून पण घालवू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक एक मिरची घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे मसाला हा भरून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम छान झणझणीत अशा हा मिरची फ्राय आपला मिरची तडका बनवून रेडी होतो. एकदम छान खायला लागतात आणि बाजरीच्या भाकरीसोबत तो एकदम भन्नाट लागतात. बघा, आता इथे एक सगळ्या मिरच्या आपण भरून घेऊया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर बेल आयकॉन पण प्रेस करा. बघा, आता इथे इथे सगळ्या मिरच्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून तेल ॲड करायचं आहे. त्यानंतर जिरे मोहरी आपल्याला ॲड करायची आहे. ती थोडी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्ही याच्यात अद्रक लसूणची पेस्ट पण वापरू शकता. बघा, इथं आता मिरची एक एक मिरची अशी तेलात सोडून द्यायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही फ्राय करायची आहे. बघा, आता राहिलेला मसाला पण मी त्याच्यामध्ये टाकत आहे. आता दोन ते तीन मिनिटं असं झाकण ठेवायचं आहे. नंतर झाकण काढून आपल्याला मिरची पलटून घ्यायच्या आहेत. चमच्याने आपल्याला ह्या छान पलटवून घ्यायच्या आहेत. खालच्या साईडने फ्राय झालेले असतात, मग दुसरी साईड भाजण्यासाठी ह्याला पलटी करायच्या आहेत. बघा, त्यानंतर पण आपल्याला याच्यावर झाकण ठेवून आपण फ्राय करून घेणार आहोत. दोन मिनिटानंतर आपण ह्या परत पलटी करून घेणार आहोत. बघा, आता छान आपल्या एका साईडने फ्राय झालेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, उगं पाण्याचा शिपका मारायचा आहे थोडासा, तुम्ही पाहू शकतात. बघा, इथं उगं थोडंसं पाणी वापरलेलं आहे आणि परत झाकण ठेवून आपल्याला हे छान परतवून घ्यायचे आहेत. बघा, एकदम छान असं आपलं झणझणीत मिरची फ्राय बनवून रेडी आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि गॅसची इथं फ्लेम बंद करायची आणि पाच मिनिटं तसंच वापरण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे खायला घेऊ शकता. बघा, एकदम छान असा हा आपला मिरची फ्राय बनवून रेडी आहे. चला, भा बाजरीच्या भाकरीसोबत हा सर्व करूया. एकदम मस्त झणझणीत अशी ही मिरची बनवून रेडी होते. तुम्ही चपातीसोबत पण ही मिरची खाऊ शकता. एकदम मस्त अशी टेस्टी होते. आता ही आपली भरली मिरची बनवून रेडी आहे. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या भागातून माझे व्हिडिओ बघता ते नक्की कमेंट करा. Thank you.